G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
मुरूम राज्यशास्त्र संशोधन केंद्रामार्फत आपले संविधान अमृत महोत्सव अमृत महोत्सव दोन हजार पंचवीस संविधान जागर अभियानास उत्स्फूर्त प्रतिसाद. भारतीय संविधानाला नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अमृत महोत्सवी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असल्याने दोन हजार चोवीस पंचवीस हे संपूर्ण वर्ष भारतीय संविधानाचे महत्त्व सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याच्या हेतूने श्री माधवराव पाटील महाविद्यालयात अमृत महोत्सव दोन हजार पंचवीस संविधान जागर अभियानाअंतर्गत राज्यशास्त्र पदवी, पदव्युत्तर व संशोधन केंद्र आयोजित संविधान आपले या भित्तीपत्रकाचे उद्घाटन फीत कापून बुधवारी दिनांक पाच फेब्रुवारी रोजी प्राचार्य डॉक्टर अशोक सपाटे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रतिभा निकेतन कनिष्ठ महाविद्यालयाचे राज्यशास्त्र विषयाचे प्राध्यापक दीपक सांगळे, भूगोल विषयाचे प्राध्यापक अमोल गायकवाड, दैनिक आरंभ मराठीचे तालुका प्रतिनिधी मोहन जाधव, मराठा सेवा संघाचे पदाधिकारी संजय सावंत, माधवराव पाटील कॉलेज ऑफ फार्मसीचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर रवींद्र आळंगे, राज्यशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर डॉक्टर सायबण्णा घोडके, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जिल्हा कार्याध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर महेश मोटे, डॉक्टर रवींद्र गायकवाड, प्राध्यापक राजकुमार रोहीकर आदींची प्रमुख उपस्थिती होती. Doctor Appasaheb Suryavanshi, doctor Ram Bajgire, doctor Ramesh Ade, doctor Arun Bawa, doctor Sujit Matkari, doctor Kiran Rajput, doctor Avinash Mule, doctor Sandhya Dange, प्राध्यापक अजिंक्य राठोड, प्राध्यापक लखन पवार, अमोल कटके आदींनी पुढाकार घेतला. प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर महेश मोटे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर सुधीर पंचगल्ले तर आभार प्राध्यापक डॉक्टर रवींद्र आळंगे यांनी मानले. यावेळी फार्मसी कॉलेज व महाविद्यालयातील प्राध्यापक, प्राध्यापिका, शिक्षकेतर कर्मचारी व विविध शाखेतील बहुसंख्येने विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थिती होते. G T V Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.